पुण्यातील स्पोर्ट्स विस्टा फाउंडेशनच्या वतीनं वय वर्ष दहा ते सोळा या वयोगटातील गरजू आणि खेळात पुढे जाण्याची क्षमता असलेल्या उदयोन्मुख टेबल टेनिस खेळाडूंना आवश्यक आर्थिक मदत करण्याच्या उद्देशाने स्पोर्ट्स विस्टा मासिक शिष्यवृत्ती योजना सुरू करण्यात आली आहे. शिवछत्रपती पुरस्कार विजेते माजी आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस खेळाडू व राष्ट्रीय प्रशिक्षक सुनील बाबरस यांनी याविषयी पत्रकारांना माहिती दिली. स्पोर्ट्स विस्टा मासिक शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत कलकत्त्यामधील अंकोलिका चक्रवर्ती व श्रेयोश्री चक्रवर्ती या दोघींनाही शिष्यवृत्ती जाहीर झाल्याची घोषणा देखील बाबरस यांनी केली. शिवछत्रपती पुरस्कार विजेते माजी आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस खेळाडू व राष्ट्रीय टेबल टेनिस संघाच्या निवड समितीचे सदस्य असलेले अनिकेत कोपरकर आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या माजी आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस खेळाडू असलेल्या सुजाता बाबरस हे देखील यावेळी उपस्थित होते. या योजनेच्या पहिल्या लाभार्थी असलेल्या अंकोलिका चक्रवर्ती या पंधरा वर्ष वयोगटाअंतर्गत मुलींमध्ये भारतात पहिल्या तर जगात सर्वोत्तम वीस खेळाडूंपैकी एक आहेत. कलकत्त्यामधील नैहाती भागातून या येत असून त्यांची संपूर्ण जबाबदारी एकल पालक असलेल्या त्यांच्या आईवर आहे. वय वर्ष पंधरा अंतर्गत आंतरराष्ट्रीय पातळीवर पहिल्या पाच खेळाडूंमध्ये पोहोचण्याच्या त्यांच्या स्वप्नांना या शिष्यवृत्ती योजनेमुळे निश्चितच बळ मिळेल. याबरोबर श्रेयोश्री चक्रवर्ती या वयोवर्ष तेरापर्यंतच्या वयोगटात खेळणाऱ्या खेळाडू असून आज भारतात मुलींमध्ये त्या पहिल्या स्थानावर आहेत. या शिष्यवृत्ती योजनेविषयी अधिक माहिती देताना सुनील बाबरस म्हणाले की, कोणत्याही खेळाचे शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेण्यासाठी ज्या पद्धतीने खेळाडूंची इच्छा, योग्य वातावरण, प्रशिक्षित मार्गदर्शन यांची गरज असते, तशी या सर्व गोष्टींचा आर्थिक भार उचलणे हे देखील महत्त्वाचे असते. हेच लक्षात घेत गरजू मात्र खेळात पुढे जाण्याची क्षमता असलेल्या उदयोन्मुख खेळाडूंना काही आर्थिक मदत करता यावी या उद्देशाने पुण्यातील स्पोर्ट्स विस्टा फाउंडेशनच्या माध्यमातून वय वर्ष दहा ते सोळा या वयोगटातील खेळाडूंना आर्थिक मदत करण्यासाठी आम्ही स्पोर्ट्स विस्टा मासिक शिष्यवृत्ती योजना सुरू केली असून याद्वारे पुढील दोन तीन वर्षात प्रतिवर्षी किमान आठ खेळाडूंना आर्थिक मदत करण्याचा आमचा मानस आहे.
माझं नाव श्री सुनील बाबरस. मी माजी आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि छत्रपती अवॉर्डी आहे. मी माझ्याबरोबर माझा स्टुडंट आणि माझा अनिकेत कोपरकर, छत्रपती अवॉर्डी इंटरनॅशनल प्लेअर, आणि माझी बायको सुजाता बाबरस, ती छत्रपती अवॉर्डी आणि इंटरनॅशनल प्लेअर आहेत. असे आम्ही तिघांनी मिळून टेबल टेनिससाठी खेळानंतर काहीतरी एक्स्ट्रा योगदान, आमच्या खेळाने जे आम्हाला भरपूर एवढं काही दिलं, नाव, शोहरत, दौलत सगळं काही दिलं, त्या खेळातनीच त्या खेळासाठी आम्ही काहीतरी करावं आणि प्लेयर्सचं काहीतरी भलं व्हावं, इंटरनॅशनल लेवलवर या प्लेयर्सनी काहीतरी नाव करावं, म्हणून आज आम्ही तिघांनी मिळून स्पोर्ट विस्टा नावाची एक N G O section eight खाली आम्ही रजिस्टर केलेली आहे. या फाउंडेशनतर्फे आमचा असा विचार आहे की ॲटलिस्ट सहा ते आठ प्लेयर आम्ही वर्षातनं त्यांना आर्थिक पाठबळ आणि प्लस टेबल टेनिसचं किटिंग हे प्रोव्हाइड करणं हे आमचं कर्तव्य समजून आम्ही आज त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. या प्रयत्नाच्या अनुषंगाने आज आम्ही दोन मुलींना ऑलरेडी हे चालू केलेलं आहे. त्यांना साधारण महिन्याची पंधरा ते पंचवीस हजार अशी आम्ही स्कॉलरशिप महिन्याला देत आहोत आणि एक वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडनं आम्ही आत्ता साईन साईन करून घेतलेलं आहे, which will be renewable every year.
तर हे जे ही जी संकल्पना आमची आहे, तर या मुलांना हे पैसे त्यांच्या खेळण्यासाठी किंवा त्यांच्या बाकीच्या स्पोर्ट्स ॲन्सिलरीसाठी, म्हणजे फिटनेस म्हणा, फिजिओ म्हणा, न्यूट्रिशन म्हणा, ह्याच्यासाठी कशासाठीही ते वापरून आज त्यांनी खेळ चांगला करून भारताचं नाव बाहेर उज्ज्वल करावं, ह्याच्या हा नोबल एक आमचा होप आणि हे असून, प्रयत्न असून आम्ही आज तिघही या प्रयत्नासाठी झटणार आहोत.